आज आपल्या या पत्रकार परिषदेमध्ये ग्रामोन्नती मंडळातील आमचे सहकारी प्रकाश ग्रामोन्नती मंडळाचे अध्यक्ष प्रकाश पाठे, आमचे दुसरे सहकारी उपकार्याध्यक्ष डॉक्टर आनंद कुलकर्णी, त्याचप्रमाणे आमचे सहकारी ग्रामोन्नती मंडळाचे कार्य रवींद्र पारगावकर, उपस्थित सर्व प्राचार्य, प्राध्यापक वर्ग, उपस्थित सर्व प्रेसचे वार्तांकन करणारे आमचे सर्व सहकारी. खरं म्हणजे सेंटर ऑफ एक्सलन्स मिळवण्याकरता सुरुवात जी झाली ती केम्ब्रिज विद्यापीठाच्या दृष्टिकोनातनं माझ्या डोक्यामध्ये जवळजवळ गेले पाच सहा वर्षापासून घोळत होतं की ज्या एकोणीसशे चौदाला ग्रामोन्नती मंडळाचे संस्थापक गुरुवर्य राजाराम परशुराम सबनीस हे एकोणीसशे चौदाला केम्ब्रिज विद्यापीठामध्ये मुंबई विद्यापीठातून बी एची परीक्षा घेतल्यानंतर ते इकॉनॉमिक्सचा अभ्यास करण्याकरता म्हणून इंग्लंडला गेले आणि केम्ब्रिज विद्यापीठामध्ये चौदा साली त्यांनी त्याचा प्रवेश घेतला आणि एकोणीसशे सोळाला एम ए इन इकॉनॉमिक्स ही पदवी प्राप्त करून भारतात परतले. भारतात परतल्यानंतर त्यांचा प्रवास पुण्यापासून जो सुरू झाला तो जुन्नरकडे आला आणि जुन्नरकडनं नंतर नारायणगावला एकोणीसशे चव्वेचाळीस साली ते आले आणि प्रथम शा शेती शाळा त्यांनी सुरू केली. जेव्हा आपण याला ॲग्रिकल्चर बेस म्हणतो तो एकोणीसशे पंचेचाळीसला त्यांनी शेती शाळेची सु मूर्तमेढ रवली आणि शेती व्हॉलेंटरी शेती शाळा, त्यावेळेला अनुदानित शाळा नव्हत्या, विनाअनुदानित आता जे तत्व म्हणतो ते त्याच्यावरती शाळा सुरू केली आणि ती शाळा सुरू केल्यानंतर त्याचं आता एकोणीसशे दोन दोन हजार चोवीसमध्ये झालेलं स्थित्यंतर, जोडलेले विविध विभाग हे सगळं पाहता गुरुवर्यांनी मी आणि आम्ही आणि आमची पंचक्रोशी हा खरा त्यांनी मूलमंत्र ठेवला आणि या पंचक्रोशीतील सर्व विद्यार्थ्यांना, कुटुंबांना चांगलं शेती आणि शेतीपूरक शिक्षण आणि शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्याच्या दृष्टीने त्यांनी काम केलं. अशा या तपस्वी असलेल्या महान व्यक्तीमुळं आज या परिसरामध्ये ज्ञानाची ज्योत सुरू लागली आणि ती एक यात आत्तापर्यंत तेवत राहिलेली आहे. त्यामध्ये येणाऱ्या नंतरच्या सर्व पिढींनी खूप कष्ट घेतले, ते टिकवले, तर आज तागायत ते अविरतपणे असं काम सुरू आहे. त्या अविरत कामामध्ये सुरू असताना बा भारत सरकारने कस्तुरी रंगन समितीच्या अध्यक्ष कस्तुरी रंगन साहेबांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आणि त्याच्यामध्ये दोन हजार वीसला नवीन एज्युकेशन पॉलिसी शासनाने जाहीर केली. त्या शासनाने जाहीर केलेल्या पॉलिसीमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षणासोबत स्किल मिळावं, त्यांचं कौशल्य वाढावं आणि त्या कौशल्य वाढवत असताना त्यांना किमान त्याच्यातून रोजगार त्यांना मिळावा ही त्याच्या मागची मूलभूत भूमिका आहे. आणि या मूलभूत भूमिका करत असताना आपल्या देशातील असलेलं मनुष्यबळाची जोड आणि त्याच्याकरता परदेशी विद्यापीठांची घेतलेली जोड, याच्यामध्ये जवळजवळ यू जी सीने पाचशे चाळीस जवळजवळ परदेशी विद्यापीठांना आपल्या देशामध्ये प्रवेश घेऊन त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या माध्यमातून उच्च शिक्षणाची परंपरा, उच्च उच्च शिक्षण मिळावं हा त्याच्या मागचा हेतू आहे. आणि या हेतूप्रमाणेच महाराष्ट्र शासनाने त्या शिक्षण विभागाने, त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने या गोष्टीला चालना देण्याकरता महाविद्यालयांना विविध स्तरावरती एम ओ यू करण्याचं त्यांना सांगितलं. आणि हे सामंजस्य करार करत असताना याच्यापूर्वीचा पहिला करार आपला थायलंडमधील बँकॉकमधील युनिव्हर्सिटीबरोबर आपल्या कॉमर्स डिपार्टमेंटचं जे रिसर्च युनिट आहे, संशोधन केंद्र आहे, त्यांनी बँकॉक युनिव्हर्सिटीबरोबर ती सामंजस्याचा करार केला आहे. त्या सामंजस्याच्या करारामध्ये स्टुडंट एक्सचेंज प्रोग्रॅम म्हणजे ते आपले विद्यार्थी तिथे जातील, त्यांचे विद्यार्थी इथे येतील, नंतर आंतरराष्ट्रीय कॉमर्सच्या परिषदा घेणं हे त्याच्यातलं सुद्धा एक काम आहे. आणि एक्सचेंज ऑफ फॅकल्टीज म्हणजे त्यांच्याकडले जे अभ्यास करणारे आणि जे फॅकल्टी आपल्याकडं आज उपलब्ध नसेल ते फॅकल्टी त्यांची इकडे येणार भारतामध्ये आणि आपल्या येथील विद्यार्थ्यांना त्याचं शिकवण्याचं काम करणार. त्याचप्रमाणे आपल्याही फॅकल्टीच्या लोकांना आज बँकॉकमध्ये जाऊन त्यांनी सुद्धा शिकून यावं ही अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे. अशा पद्धतीने तो करार आपण दोन महिन्यापूर्वी केला आणि त्याचं अंमलबजावणी सुरू झाली. आमचे कॉमर्स डिपार्टमेंटचे टाकळकर सर असतील, जे पी भोसले सर असतील, यांनी याच्यामध्ये पुढाकार घेतला दोघांनी आणि संबंध डिपार्टमेंटनी त्याच्यामध्ये सहकार्य केलं, कॉलेजच्या प्राचार्यांनी त्यांना सहकार्य केलं आणि त्याप्रमाणे बँकॉकला जाऊन त्यांनी तो सामंजस्य करार डॉक्टर भोसले सरांनी केलेला आहे. हे करत असताना पुढचं जे पाऊल होतं ते पाऊल होतं आपल्याला सेंटर ऑफ एक्सलन्स करत असताना आपल्याला एक्सलन्सी म्हणजे सर्वोत्कृष्ट त्या अभ्यासक्रमाचा भाग म्हणून त्याला एक्सलन्स म्हणतात. त्या एक्सलन्समध्ये आपण जे आहे ते केम्ब्रिज युनिव्हर्सिटी जी आहे त्याचं प्रेस अँड असेसमेंट असं डिपार्टमेंट आहे. हे डिपार्टमेंट युनि विद्यापीठाला जोडलेलं आहे आणि ह्या विद्यापीठांना जोडलेल्या डिपार्टमेंटवर आपण आपल्या कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय सेंटरमध्ये एक्सलन्सची स्थापना करायची आहे. सेंटरचं आता उद्घाटन आपण अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे उच्च व शिक्षण तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील यांच्या शुभ हस्ते होणार आहे. त्यावेळेला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू माननीय डॉक्टर गोसावी सर यांची उपस्थिती अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाचे उच्च शिक्षण संचालक माननीय डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर या हे पण उपस्थित राहणार राहणार आहेत. त्याचप्रमाणे आपल्या विभागाचे खासदार माननीय संसदरत्न खासदार अमोल कोल्हे साहेब आहेत, जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल बेनके, त्याचप्रमाणे आपले तालुक्याचे आपले विभागाचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आहेत, त्याचप्रमाणे आपल्या तालुक्यातील सत्यशील शेरकर असेल, आशाताई बुचके असतील, त्याचप्रमाणे संजय काळे असतील, ही सर्व मान्यवर मंडळी या कार्यक्रमाला उभे राहा उपस्थित राहणार आहे. आणि Cambridge University Press and Assessment यांच्यामार्फत त्यांचे आपल्या महाराष्ट्र आणि गोवा विभागाचे प्रमुख I N Mahapatra हे उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे विभागीय व्यवस्थापक श्री विशाल नाईक हे उपस्थित राहणार आहेत. ग्रामोन्नती मंडळाच्या कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाने Cambridge University Press and Assessment बरोबर सामंजस्य करार केलेला आहे. या सामंजस्य करारामध्ये विद्यार्थ्यांच्या कौशल्याचा विकास कर विकास करणे यावर प्रामुख्याने भर आहे. केम्ब्रिज युनिव्हर्सिटी प्रेस अँड असेसमेंटने तयार केलेल्या विविध अभ्यासक्रमाचा उपयोग करून विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य विकास करण्यावर भर देण्यात आला आहे. युरोपियन देशाची गुणवत्ता आपल्या विद्यार्थ्यांमध्ये आत्मसात करावी हा पण त्याच्या मागचा एक हेतू आहे. त्याचबरोबर <clears throat> जे विद्यार्थी आता कौशल्य विकास करत असताना स्वतःचा उद्योग व्यवसाय करतायत, परंतु उद्योग व्यवसाय करत असताना त्यांना येणाऱ्या अडचणी सोडवणं हा त्याच्यातला एक प्रमुख भाग असतो. कारण एकदा व्यवसाय सुरू केला की व्यवसायाला कोणीतरी मार्गदर्शन करण्याची अत्यंत गरज असते आणि ते मार्गदर्शन करण्याच्या दृष्टिकोनातनं या नॅशनल ह्या सेंटर ऑफ एक्सलन्सचा आपल्याला उपयोग करायचा आहे. त्याचप्रमाणे आज युरोपमध्ये ज्या पद्धतीचं शिक्षण व्यवस्था आहे, ज्या पद्धतीचा अभ्यासक्रम शिकवला जातो, ज्या पद्धतीने शिकवलं जातं, त्या पद्धतीने आपल्या विद्यार्थ्यांना सुद्धा युरोपियन शिक्षणाच्या गुणवत्तेच्या निकषावर आधारित अभ्यासक्रम सुद्धा या ठिकाणी आपण सुरू करणार आहोत. यामध्ये मग तुमचं इंग्रजीचं असेल, इंग्रजीतलं बोलण्याचं कौशल्य असेल, नंतर टाइम मॅनेजमेंट असेल, वेळे वेळेचं वेळेचं महत्त्व असेल, नंतर आपली बौद्धिक क्षमता वृद्धिंगत करण्याकरता म्हणून आपल्याला त्याच्यामध्ये काम करायचं आहे. आणि सॉफ्ट स्किल जे आहेत, व्यक्तिमत्व विकासामधल्या सॉफ्ट स्किलला अत्यंत अनन्यसाधारण महत्त्व आहे. अशा पद्धतीने की जे रोजगाराभिमुख आपल्याला काम करायला त्याच्या निश्चित होतील. आणि ह्या सगळ्या बाबी आपल्या नॅशनल जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आता दोन हजार वीस ला आपण जे अंगीकारलंय त्याच्यामध्ये ज्या गोष्टी अभिप्रेत आहेत त्या गोष्टी देण्याचा या national centre of national excellence मधून आपण प्रयत्न करणार आहोत आणि त्याच्यातून रोजगाराच्या संधी विद्यार्थ्यांना प्राप्त होणार आहेत. आणि हे करत असताना पहिल्या टप्प्यामध्ये सेंटर अंतर्गत कौशल्य महाविद्यालय विद्यार्थ्यांना रुजवण्याचा प्रयत्न करणार. नंतरच्या टप्प्यात शालेय स्तरावरील विद्यार्थ्यांचं म्हणजे आपण स्कूल लेवलला पण हे काम करणार. जसं पहिल्या टप्प्यात महाविद्यालयाच्या लेवलला आहे, तसं दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण शालेय स्तरावर सुद्धा विद्यार्थ्यांच्या कौशल्य विकासासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि हे करत असताना आपण आपल्या परिसरातील इतर जी कॉलेजेस आहेत त्या कॉलेजेसला सुद्धा याचा कसा उपयोग करून घेता येईल, म्हणजे आपल्या जुन्नर तालुक्यात असतील, आंबेगाव तालुक्यातील कॉलेजेस आहेत, या कॉलेजेसला सुद्धा आपण याच्याशी जोडणार आहोत. नंतर आपण त्यातल्या काही शाळांना ज्यांना ज्यांना याच्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे त्यांनाही जोडण्याचा आपण करता प्रयत्न त्याच्यामध्ये करणार आहोत. याच्यामध्ये आपल्याला केम्ब्रिजकडनं फॅकल्टीची लोकं येणार आहेत, त्यांची पुस्तकं आपल्याला अवेलेबल उपलब्ध होणार आहेत. आणि आता पुढच्या टप्प्यामध्ये जे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता हा जो काय आता विषय आता चर्चेला खूप मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे, तो त्याचा सुद्धा आपल्याला कृषीच्या बाबतीमध्ये आपण ती कृत्रिम बुद्धिमत्ता कशी वा-, वापर करू शकू. म्हणजे थोडक्यात उदाहरण द्यायचं म्हणजे समजा आपण पिकाला खत देतो, ते खत देत असताना त्या पिकाला खरंच त्या खताची गरज आहे का?
ती गरज आपण ओळखून खत दिलं तर शेतकऱ्यांचे दोन पैसे वाचणार आहे. कुठल्या प्रकारची त्याला डिफिशियन्सी येण्याची शक्यता आहे, त्याच्या वाढीच्या काळामध्ये त्याला कुठल्या प्रकारची खतं आपण दिली तर त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचं पिकाचं संवर्धन होऊन पिकाची वाढ मोठ्या प्रमाणात होणार आहे. नंतर पाण्याची गरज आहे. आज पाणी आज आपण पाहतो की पडणारा अवेळी पाऊस आणि दुष्काळ सदृश परिस्थितीतून आपण जात आहोत. आपल्याला सबंध महाराष्ट्रामध्ये परिस्थिती पाहिली तर आपल्या आजूबाजूला जुन्नर तालुका सोडल्यानंतर जसं आपण पूर्व दिशेला जातो तशी पाणी टंचाई सुद्धा दुष्काळी काळामध्ये तीव्र होत जाणार आहे. या पाण्याच्या नियोजनाकरता सेन्सर बेस गोष्टी काही आपल्याला करता येतात का? सॅटेलाइट मधून आपल्याला त्याच्यातनं काही देऊन संदेश देता येतो का? मुळ्यांजवळचं पाणी किती आहे, काय परिस्थिती आहे याची आपल्याला साधारण माहिती त्यावेळेला देता येते का? या दृष्टिकोनातनं शेतकरी वर्गाला कमी खर्चामध्ये उत्पादन वाढीला संधी देऊन मग त्याला बाजारभिमुख ज्यावेळेला शेती तो करत असतो त्यावेळेला आपण त्या शेतकरीला शेतकऱ्याला त्याला हार्वेस्ट फोरकास्टिंग म्हणजे किती पीक येणार आहे यंदाच्या हंगामामध्ये, या हार्वेस्ट फोरकास्टिंगचा सुद्धा आपण एक विचार त्याच्यामध्ये ठेवलेला आहे. आणि तो विचार करत असताना मग मार्केटची मार्केटिंग कशा प्रकारे करावं, त्या उत्पादनाचं विपणन आणि व्यवस्थापन, विक्री व्यवस्थापन कसं करावं या दृष्टीने सुद्धा त्याच्याकडे विचार करायचा विचार सुरू केलेला आहे. तर या दृष्टीने सुद्धा त्यांच्याशी बोलणी त्याच्या टप्प्यात आल्यानंतर होणार आहेत, कारण त्या त्या टप्प्यामध्ये आपल्याला लागणारं रिसोर्सेस पर्सन रिसोर्स पर्सन काम करणाऱ्या इंडस्ट्रीचा बॅकअप, औद्योगिक ज्या आज काम करणाऱ्या निरनिराळ्या इनपुटमधल्या कंपन्या आहेत त्यांच्याकडनं सुद्धा आपल्याला त्याच्याकरता लागणारा सपोर्ट हाही आपल्याला अभिप्रेत आहे. या दृष्टिकोनातनं आपल्याला कृत्रिम बुद्धिमत्ता सुद्धा आपल्याला कशा प्रकारे कार्यरत करता येईल आणि याचा उपयोग शेतीच्या डेव्हलपमेंटला, कारण जुन्नर आंबेगाव तालुका विशेषतः इथे कुठलीही इंडस्ट्रियल औद्योगिक वसाहत होऊ शकत नाही मोठी, कारण का तर या ठिकाणी जी एम आर टी असल्यामुळे आपल्याला करता येत नाही आणि तिथे आपल्याला शेतकऱ्यांना कसं पुढे नेता येईल त्याच्यामध्ये खूप विषय आहे. त्याच्यामध्ये जशी जशी प्रगती होईल तशी तशी आपल्याला त्याची माहिती उपलब्ध होईल, आपली कार्यप्रणाली ठरेल आणि त्या त्याप्रमाणे आपण त्या त्या फेजला हे करण्याचा आपण निश्चितपणे प्रयत्न करणार आहोत. आणि हा अठरा अकरा तारखेचा कार्यक्रमाचा उद्घाटनाचा औपचारिक असा कार्यक्रम आहे. <clears throat> त्याप्रमाणे सेटअप त्याचा आपण केम्ब्रिज विद्यापीठाला जो लागतो सुरुवातीच्या काळामधला तो सर्व सेटअप या ठिकाणी आपण आता निर्माण केलेला आहे आणि त्याचं उद्घाटन आपल्या तंत्रशिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्याचे चंद्रकांत दादा पाटील करणार आहेत. त्यावेळेला त्याची माहिती होईल आणि जसं याची प्रोग्रेस डेव्हलपमेंट होईल तसं आपण सगळेजण पुढे जाणार आहोत. तर माझं पत्रकार बंधू आज आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहात. मी आपल्याला नम्र आवाहन करतो की याची योग्य ती प्रसिद्धी देऊन आपल्या समाजामध्ये एक आता शैक्षणिक जागृती आपण सगळ्यांनी करावी, कारण आता येणाऱ्या युवकांना, नवीन पिढीला शिक्षणाची दिशा देण्याची अत्यंत मोठी गरज आहे आणि गरज आपण सगळेजण एकत्रित एक विचाराने आपण जर चाललो तर आपल्याला निश्चितपणे समाजाकरता चांगलं एक व्यवस्थापन निर्माण करता येईल आणि या दृष्टीने आपण सगळेजण सहकार्य करावं म्हणून आपल्या सर्व पत्रकार बंधूंना या ठिकाणी आम्ही निमंत्रित केलंय आणि आपण <clears throat> त्याच्याकरता सर्वजण उपस्थित राहिलात याबद्दल मी ग्रामोन्नती मंडळाचे आमचे सर्व सहकारी प्रकाश मामा असेल, पारगावकर असेल, डॉक्टर आनंद कुलकर्णी असेल, कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर आनंद कुलकर्णी आहेत, त्या सगळ्यांच्या वतीने, प्राध्यापकांच्या वतीने मी आपल्याला धन्यवाद देतो आणि अशाच प्रकारचं सहकार्य आपल्याकडनं आम्हा आम्ही अपेक्षित आहोत. आणि पत्रकार आणि शिक्षण संस्था हातात हात घालून ज्यावेळेला चालतील त्यावेळेला समाजामध्ये चांगले मेसेजेस जातील आणि पालकांमध्ये सुद्धा एक जागृती येऊन आपल्या युवकाच्या कल्याणाकरता, त्याच्या भवितव्याकरता आपण सगळे कटिबद्ध राहू. आपल्या राष्ट्राचे राष्ट्रपती, माजी राष्ट्रपती अब्दुल कलाम यांनी म्हटलं होतं की दोन हजार चोवीस नंतर महारा भारत देश महासत्ता होणार आहे आणि खऱ्या अर्थाने त्याच्याकडे आपली ते पावलं पडतायत. तुम्ही आम्ही सगळेजण एकत्र काम करूया, एका विचाराने काम करूया आणि येणाऱ्या अडचणी प्रश्न आपण सोडूया. एवढंच मी आपल्याला या ठिकाणी नम्र असं आवाहन करतो आणि माझे दोन शब्दाला विराम देतो.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.